गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
बेपत्ता अल्पवयीन मुलीच्या तपासात शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्याकडून हलगर्जीपणा, वडिलांनी एस पी ऑफिस कोल्हापूर येथे होणार आमरण उपोषण. इचलकरंजी येथील महाविद्यालयात शिकणारी अल्पवयीन मुलीस तिच्याच शेजारी राहणारा विवाहित स्वप्नील जेरी डिस्कोस्टा या ख्रिश्चन समाजाच्या व्यक्तीने एका अल्पवयीन मुलीस खोट्या प्रेमाचे आणि लग्नाचे खोटे आमिष दाखवून तिचे धर्मांतरण करण्यासाठी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सातच्या सुमारास फूस लावून पळवून नेले आहे. सदरच्या विवाहित स्वप्नील जेरी डिस्कोस्टा याने अल्पवयीन मुलीस पळवून नेण्यासाठी त्याच्या जवळच्या चार मित्रांची मदत घेतली असल्याचे सिद्ध होऊन देखील त्या चारही मित्रांची पोलिसांकडून कोणत्याही प्रकारे कसून चौकशी झालेली नाही. सदरच्या घटनेची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीचे वडील यांनी दिलेली होती. अवघा दीड महिना होऊन सुद्धा अजून देखील शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी यांच्याकडून सदरच्या अल्पवयीन मुलीचा तपास करण्यात अपयशी ठरल्याने अल्पवयीन मुलीचे वडील नागराज हजारे हे गुरुवारी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा पोलीस मुख्य कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार असल्याचे आवाहन केले आहे. विवाहित स्वप्नील जेरी डिस्कोस्टा याने सदरच्या अल्पवयीन मुलीस पळवून नेल्यानंतर त्याच्या मित्रांना तो कोल्हापूर शहरातील आजूबाजूच्या गावातून फोन करून संपर्क साधत होता. विवाहित स्वप्नील डिस्कोस्टा अल्पवयीन मुलीस पळवून नेल्यानंतर सुमारे दहा दिवस कोल्हापूर शहराच्या आजूबाजूलाच लपलेला असल्याचे ठोस पुरावे देखील मुलीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेले होते. Kerli, Kagal, Gokul Shirgaon, M I D C Kolhapur, Hatkanangale इत्यादी ठिकाणांहून त्याचा संपर्क चालू होता. त्याच्या प्रचा प्रत्येक हालचालीची माहिती अल्पवयीन मुलीचे वडील पोलिसांना देत होते. विवाहित स्वप्नील डिस्कोस्टा याच्या या कृत्यामुळे अल्पवयीन मुलीचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त जरी झाले असले तरी तिचे शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये यासाठी माझ्या मुलीचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सोपवण्यात यावा अशी मागणी मुलीचे वडील करत आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्याकडून या मुलीचा तपास होणे अवघड बनले असल्याने माझ्या अल्पवयीन मुलीचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्याकडून वर्ग करून तो स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे सोपवण्यात यावा यासाठी अल्पवयीन मुलीचे वडील सातत्याने पोलीस अधीक्षक कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी मागणी करत आहेत. लवकरात लवकर मुलीचा शोध न लागल्यास अल्पवयीन मुलीचे वडील सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथील एस पी ऑफिस समोर बेमुदत उपोषणास बसणार असल्याचे आवाहन केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.